लक्ष द्या, महाराष्ट्रात पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनेक जिल्ह्यात भयंकर पाऊस, अतितीव्र पाऊस आणि मुसळधार सरींचा धोका व्यक्त झाला आहे. काही ठिकाणी धोधो पाऊस सुरू राहून नद्या नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे. नागरिकांनी दक्षता घ्यावी, घराबाहेर पडणे टाळावे आणि प्रवास शक्यतो स्थगित करावा. हवामान विभागाचा स्पष्ट इशारा, अत्यंत सावध राहा, आपत्कालीन परिस्थितीत तयार राहा. या गंभीर अंदाजाचा संपूर्ण तपशील जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धुळे जिल्ह्यात दिवसभर ढगाळ हवामान राहून दुपारी हलका ते मध्यम पाऊस आणि विजेच्या कडकडाटाची शक्यता दिसून येईल. जळगाव जिल्ह्यात सकाळपासून दुपारपर्यंत पावसाळी स्थिती राहील. हवामान आर्द्र राहून तापमान मध्यम स्वरूपाचे जाणवेल. नाशिक जिल्ह्यात आभाळ ढगाळ राहील. दुपारी व सायंकाळी पावसाची शक्यता जास्त असल्याने नागरिकांनी दक्षता घ्यावी. अहिल्यानगर जिल्ह्यात सकाळी ढगाळ हवामान राहील तर दुपारी पावसाची शक्यता आहे. हवेत गारवा वाढेल आणि वातावरण थोडे ओलसर राहील. पालघर जिल्ह्यात आभाळ ढगाळ, पंधरा सप्टेंबरला किनाऱ्याजवळ मध्यम ते तीव्र पाऊस आणि किनाऱ्याजवळ तेजस्वी वारे पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता. ठाणे जिल्ह्यात ढगाळ, तीव्र, ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, वीज तडाख्यांसह पावसाची शक्यता. मुंबई सिटी आभाळ ढगाळ राहील. दुपारी सायंकाळी हलका ते मध्यम पाऊस, समुद्र किनाऱ्याजवळ वाऱ्याची चाचपण. मुंबई उपनगर ढगाळ, स्थानिक पावसाळी बौछाऱ्या, दुपारी मध्यम ते जोरदार पाऊस काही भागात. रायगड जिल्ह्यात आभाळ साधारणपणे ढगाळ राहील. सकाळी हलका पाऊस होण्याची शक्यता. दुपारी आणि काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. हवेतील आर्द्रता जास्त राहील. रत्नागिरी जिल्ह्यात पूर्णतः ढगाळ दिवस, दुपारी व सायंकाळी सातत्याने पावसाची शक्यता. तापमान सुमारे अठ्ठावीस ते तीस डिग्री दरम्यान राहिल्यामुळे आर्द्रतेमुळे हवेत दमछाक वाटू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रत्नागिरीप्रमाणेच आकाश सतत ढगाळ राहील. पावसाळी हलका मध्यम पाऊस सतत चालू राहण्याची शक्यता. तापमान साधारण सत्तावीस ते एकोणतीस डिग्री. हवेत पाण्याची वाफ जास्त असेल. पावसाळ्यात मोबाईल सुरक्षित ठेवण्यासाठी वॉटरप्रूफ मोबाईल कव्हर सर्वोत्तम उपाय आहे. एकदा मोबाईल आत ठेवला की बाहेरूनही सहज हाताळता येतो. हलके, मजबूत आणि पारदर्शक असल्याने स्क्रीन व कॅमेरा स्पष्ट दिसतो. अचानक पाऊस, धूळ किंवा वाऱ्याचा धोका असो, काही अडचण नाही. आपण मोबाईल सुरक्षित वापरू शकतो. पुणे जिल्ह्यात सकाळच्या कालावधीत अतितीव्र पाऊस होण्याची शक्यता. दुपारी हलका ते मध्यम बारिश, आभाळ ढगाळ राहील. सातारा जिल्ह्यात ढगाळ वातावरण, दुपारी काही ठिकाणी पावसाच्या बौछाऱ्या होऊ शकतात. सोलापूर जिल्ह्यात सकाळपासून मुंबईसारखं वातावरण, दुपारी जोरदार पावसाची शक्यता. कोल्हापूर या ठिकाणी दुपारी आणि सायंकाळी सतत पावसाची शक्यता. आभाळ हलके ते मध्यम ढगाळ. सांगली जिल्ह्यात सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा पावसाची शक्यता. तापमान हलके अनुकूल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हवामान फार ढगाळ राहील. दिवसभर मुसळधार पावसाची शक्यता. संध्याकाळी पाऊस जास्त, तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्री. जालना जिल्ह्यात ढगाळ वातावरण, दुपारी व संध्याकाळी तुफानी पावसाचा धोका. बीड जिल्ह्यात काळ्या ढगांमुळे दुपारी पावसाचा मोठा धोका. गारवा कमी, आर्द्रता जास्त राहील. परभणी जिल्ह्यात दुपारी व संध्याकाळी वीज तडाख्यांसह पाऊस होऊ शकतो. वातावरण आर्द्र व दमट. धाराशिव जिल्ह्यात आभाळ ढगाळ राहील. दुपारी वीज तडाख्यांसह मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. लातूर जिल्ह्यात दिवसभर वादळी ढग, पावसाची शक्यता खूप जास्त. दुपारी अतिरिक्त पाऊस होऊ शकतो. नांदेड जिल्ह्यात अचानक पावसाळी वादळी, दुपारी व संध्याकाळी पावसाचा जोर वाढेल. हवेत दमछाक वाटेल.
हिंगोली जिल्ह्यात आभाळ सतत ढगाळ राहील. पावसाळी बौछाऱ्या व वीज तडाख्यांसह हवामान अस्थिर होईल. बुलढाणा जिल्ह्यात पावसाळी वीज तडाख्यांसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता, हवेत दमछाक वाटेल. वाशिम जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील. थोडे बऱ्यापैकी पाऊस, वीज संवाद शक्य. अकोला जिल्ह्यात आकाश ढगाळ, काही ठिकाणी वादळी वीज वाऱ्यासह दुपारी पर्जन्यमानाची तीव्रता वाढू शकते. यवतमाळ जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. वीज तडाख्यांसह पाऊस येण्याची शक्यता. शेतकऱ्यांनो, पावसाळ्यात मोबाईल सुरक्षित ठेवण्यासाठी वॉटरप्रूफ मोबाईल कव्हर अत्यंत आवश्यक आहे. हे कव्हर पारदर्शक असल्यामुळे मोबाईल आत ठेवला तरी बाहेरून सहज कॉल करता येतो, हवामान, बाजारभाव तपासता येतो आणि फोटो व्हिडिओही काढता येतात. पाऊस, चिखल किंवा पाण्यात मोबाईल बिघडण्याचा धोका पूर्णपणे टळतो. त्यामुळे हे कव्हर म्हणजे तुमच्या मोबाईलला दिलेली खरी ढाल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्क्रीनवर दिसणाऱ्या अफिलिएट नावावर क्लिक करून तुम्ही हे कव्हर लगेच खरेदी करू शकता. शेतकऱ्यांसाठी हे कव्हर घेतलेच पाहिजे. अमरावती जिल्ह्यात दुपारी ढगाळ वातावरण, वादळ, वीज तडाखा होण्याची शक्यता, हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. नागपूर जिल्ह्यात आभाळ ढगाळ राहील, दुपारी थोडी बारिश होण्याची शक्यता. वर्धा जिल्ह्यात बऱ्यापैकी आर्द्रता, दुपारी किंवा संध्याकाळी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. भंडारा जिल्ह्यात आकाश ढगाळ राहील, पावसाळी बौछाऱ्या, संध्याकाळी तापमान चोवीस ते पंचवीस डिग्री. गोंदिया जिल्ह्यात आभाळ बऱ्यापैकी ढगाळ राहील, थंड थंड वीज तडाख्यांसह पावसाची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यात दुपारी जोरदार ढगाळी वातावरण, पावसाचा जोर वाढेल, हवेत दमटपणा जाणवेल. चंद्रपूर जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, दुपारी व सायंकाळी वीज तडाखा व मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता अधिक.